धोरणात्मक निर्णय हा जी आर तर्फे केला जातो, त्यावेळेला त्याचा अंमलबजावणी म्हणतात. ती अजिबात उद्धव साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे त्यावेळेला अजिबात झालेलं नाही आहे. त्यामुळे कुठेतरी हे करायचं आणि दुसऱ्यावर टाकायचं हा जो उद्योग या सरकारचा आहे हा उघडकीस अनेक वेळा आलेला आहे. आणि आज तर तुम्ही बघताय की या सगळ्या प्रकारामध्ये लोकंसुद्धा आलेली होती, जन नागरिक आलेले आहेत. हा राजकीय पक्ष, सगळे राजकीय पक्ष तर एकवटून आलेलेच आहेत, परंतु हा विरोध हा काय याचं कुठेतरी अवलोकन करणं, कुठेतरी विचारात घेणं हे सरकारला सुबुद्धी होईल अशी
पण पोलिसांचा दबाव आहे असं वाटतं, कारण पोलीस म्हणतात उद्यापासून अधिवेशन सुरू होतं, त्यामुळे परवानगी दिली नाहीये, अटी शर्तीचा दाखला घेतला जातोय.
भाजपकडनं अशा प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत.
अशा अशा गोष्टींना बघा, पोलिसांनी पोलिसांचं कर्तव्य करावं, परंतु पोलिसांनाही हे कळतं की त्यांच्या मुलांवर, पहिलीला असलेल्या लहान बालकांवर मराठी, इंग्रजी हे ठीक आहे, परत हिंदी सक्तीची करणं हे त्यांनासुद्धा जळजळतं हो. ते त्यांचं कृती त्यांना करतील, कारण त्यांना जे सरकारने सांगितलं ते करतील. परंतु अशा वेळेला जिथे राज्यभरातून विरोध होतोय त्या ठिकाणी कुठच्याही या सरकारच्या परवानगीची परवानगी पर्वा नाही.
सर, भाजपकडनं अशा प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत की या दोन्ही बंधूंकडनं राजकीय अजेंड्याचा वापर
पाच तारखेचा मोर्चा म्हणजे मनसे आणि शिवसेनेच्या युतीची नांदी म्हणावी.
नक्कीच.
केला जातोय. भाजपकडनं अशा प्रतिक्रिया येत आहेत की दोन भाऊ राजकीय अजेंडा राबवत आहेत.
तुम्ही काय करताय, सरकार काय करतंय? सरकारला अमानुषपणे ज्या गोष्टी करताय याच्याकडे लक्ष द्यावं. सगळ्या गोष्टी ज्या ज्या चुका झाल्या, मोठ्या मोठ्या चुका लपवण्याचा प्रयत्न या अशा कारणांमधनं अशा कुठेतरी विषय आणून लोकांचं कुठेतरी मन, लोकांचे विचार, लोकांना कुठेतरी दूर भटकवण्याचं काम हे सरकार करतंय. आता हे चालणार नाही आहे.
सर, दोन्ही बंधू एकत्र येत आहेत याची धास्ती घेतले का भाजपनं?
पण चर्चा पॉझिटिव्ह सुरू आहे मनसे आणि शिवसेना दोन्हीमध्ये.
आज ज्या कारणासाठी एकत्र आलेलो आहोत, महाराष्ट्र हा मोठा आहे, महाराष्ट्राचे विषय मोठे आहेत, महाराष्ट्र समृद्ध आणि मजबूत करण्यासाठी एकत्र येणं हे स्वाभाविक आहे.
सर, भाजपनं धास्ती घेतले का हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत याची?
नक्कीच आज हे नसतं तर या बाकीच्या गोष्टी करायची गरज काय, बोलायची गरज काय?